या ठिकाणी प्रसिद्ध बैलगाडी मालक अमित सेठ होळकर महादेवाडी यांच्याकडून समालोचन करताना 500 रुपयाचं बक्षीस आलं. सेठ, आपलं मनपूर्वक धन्यवाद. दत्तात्रय जाधव पुसेगाव, राहुल बापू जाधव
आठवा सेमीवाळा, 1ला गोगावलेवाडी, 2ला ढवळ, 3ला कंदूर.
पुढे जाऊ. घ्या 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 माग.
नाही पैलवानाचा चाबूक वाजल्याशिवाय माणूस माग सरणार नाही.
घ्या माग. सेमी शेवटचा सरा माग.
बापू सोडा सोडा. सगळ्यात फास्ट या ठिकाणी सिमी सुटलेत, कारण या ठिकाणी गट थोडे स्लो असतात, परंतु सेमीला डायरेक्ट टाप असतो बापूंचा. मगाचीच गणेश भाऊन सांगितलंय. सॉफ्ट सुटला सुटला या मैदानातला सेमी 8 सुटला आणि 8 मध्ये पुन्हा एकदा लढत चालू आहे.
कोण होणार आठवा बैलगाडी मालक फायनल पात्र? सगळ्यांचाच कस पणाला.
पलीकडे विमान पळतोय, अलीकडे मथुर आणि राजा पळतोय, इकडे शंभू पळतोय, परंतु बाजी मारले मथुर आणि राजानं. हा छूट ड्रायव्हर रेठऱ्याचा. सेमी फायनल 3, सेमी फायनल 8चा निकाल. गाडी श्री या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावर बसले अच्युत ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला. ज्या बैलाला खरोखर मालकाला जवा जवा बैल या ठिकाणी घाटावर पळाय तवा तवा मालकाच्या कपाळी गुलाल दिलाय, असा उजवीला पळाला कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा बिंजोरचा बेताज बादशाह 1001 मथुर पळाला आणि डावीला पळाला हिंद केसरी महाराष्ट्र केसरी नंद्या ग्रुप कंदूर एकनाथ दादा कंदूर आणि सौ उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे.